वडापावच्या गाड्या, पाण्याची दुकानं, सगळी दुकानं बंद केली, सगळं खाय प्यायचं साहित्य बंद केलं तुम्ही सी एस टीचं, सगळ्यांचं नुकसान केलं त्या एकोणतीस तारखेला. तुम्ही कशासाठी एकोणतीस आणि तीस तारखेला माझ्या मराठी बांधवांना पाण्याचा थेंब प्यायला मिळाला नाही, नाहीतर खायला पोटाला काय मिळालं नाही. पण मराठी चिवट, मराठी चिवट तसल्यातही त्यांनी दिवस काढलं, पण आपला विजय घेऊनच परत आले. तुम्हाला न पर्यायानं विजय द्यायला लागला. जर नसता दिला का नाही तुमच्या पुंग्या टाईट, तुमचं हे आहेत का नाही सरकार येत नसते परत. पुढल्या वर्षी पुढच्या पंचवार्षिकला तुम्ही राहत नाही घेऊ. देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही कुणी असा. रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. I hope तुमची तब्येत चांगली असेल असं गृहीत धरून आज या व्हिडिओला सुरुवात करतोय. आजचा विषय असा आहे की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बरोबर एकोणतीस तारखेला वार शुक्रवार त्या दिवशी सर्व काही बंद ठेवलं. ज्या दिवशी मराठ्यांचा मोर्चा मुंबईच्या दिशेने निघाला त्या दिवशी देवेंद्र फडणवीस साहेबांनी सर्व काही बंद ठेवलं. याचा त्यांना खामियाजा भुगतावा लागणार आहे. का भुगतावा लागणार आहे त्याचं एक त्याच्या मागचं एक कारण सांगतो मित्रांनो तुम्हाला. आता सध्या ते महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आहेत. काही जण एकनाथ शिंदेवर बोट ठेवतात, पण हे आता चालूला सध्याला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. पण काही लोक एकनाथ शिंदेच्यावर टुपूर ठेवतात. एकनाथ शिंदेमुळेच सगळं जे मराठा आंदोलन झालंय ते एकनाथ शिंदेच्यामुळे झालंय असा एकनाथ शिंदेच्यावर टुपूर ठेवतात. हे असत्य गोष्ट आहे. का तर एकनाथ शिंदे साहेबांचा याच्यात कोणताही हात नाही, नाहीतर काही सुद्धा नाही. हे जे आंदोलन केले देवेंद्र फडणवीस साहेबांनी मागच्या दोन महिन्यात, दोन तीन महिन्यापूर्वी त्यांना सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ, पण एवढे दोन तीन महिने जाऊ द्या आणि मग तुमचं आम्ही नक्की काम करू. म्हणून तर जरांगे साहेब आपले जरा आझाद मैदानावर त्यांनी मोर्चा बसवला. का तर आज आपण आरक्षण तरी घ्यायचं नाहीतर माझी बॉडी तरी परत घेऊन जावं असं त्यांनी आव्हान केलं होतं तिथं. आणि सत्य परिस्थिती सांगायला गेलं तर त्या आरक्षणासाठी धडपडणारे आपले लाडके मनोज जरांगे दादा यांना देवेंद्र फडणवीस साहेबांनी मुंबईला जसा मोर्चा आला तसं त्यांची हवा टाईट झाली. आपल्याला महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र देवेंद्र फडणवीस साहेबांचं हवा टाईट झाली. का तर हा एकदा जर मोर्चा आला तर आपल्यावर धडकला तर आपलं काय खरं नाही. म्हणून यांनी सगळ्या ज्या बाजारपेठा होत्या आपल्या सी एस टीच्या सगळ्या बाजारपेठा बंद करायला लागल्या. मराठ्यांना पाणी सकट मिळायला पाहिजे अशी गैरसोय केली. हे बा ब्राह्मण असले पण मराठ्याची दुश्मनी का? त्यांना माहित नाही पानिपताच्या युद्धात मराठ्यांनी झाडाच्या साली, झाडाची पानं खाऊन दिवस काढले ते, पण मराठ्यांनी पानिपतचं युद्ध जिंकलं त्यांना माहित नाही. पण ह्याच्या माहितीसाठी सांगतोय मी त्यांना की तुम्ही मराठ्यांना किती जरी अडवलं ना जागे तरी मराठा कोणाला अडवत नसतो. हे मराठा माणूस आहे ना, खूप येड्या खोपडीत असते या मराठी माणूस, खूप येड्या खोपडीत, त्याला काय कळत नाही. त्याला एकदा देतो म्हटलं की पाहिजे म्हटलं की पाहिजे. जर तुम्ही ती गोष्ट जर त्याला दिली नाही तर त्याला ते सहन होत नाही आणि सहन नाही झाल्यामुळं तो मराठी माणूस त्याचा नियम नाही. मग कशाला सांगायचं अगोदर दोन महिन्यांना आरक्षण देतो म्हणून, आणि देतो म्हणला बरं मराठी येतात कळालं की तुम्ही का मुंबईमध्ये तुमची, त्यामुळं तुमच्या सरकारला धोका निर्माण झाला. आणि वास्तविकता तुम्ही असं मला ऐकून माहीत आहे की तुम्ही खूप खूप अभ्यासुक आहे, तुमच्याकडे खूप बुद्धी आहे. तुम्हाला समजलं नाही का मराठी येतात आपले आपले तुम्ही म्हणा ना माझे मराठी आहेत, मग आपल्या मराठीसाठी तुम्ही काय करू शकत नाही म्हटल्यावर काय उपयोग आहे तुमचा? आणि माग तर तुम्हाला मराठ्यांना हाताला धरलं पाहिजे. जर तुम्ही मराठ्यांना जर हाताला धरत नाही तर तुमचं सरकार महाराष्ट्रात टिकत नाही, हे नक्की. आणि हे काळ्या दगडावली पांढरी रेष आहे, हे ध्यानात घ्या देवेंद्र फडणवीस साहेब. तर काय करायचं आहे आरक्षणला, ते ध्यानात घ्या तुम्ही बरं का मित्रांनो. जर सरकार नसलं तर काय चाटायचं का ते आरक्षण तुमचं? हा अहो गोरगरिबाची पोरं अठ्ठ्या शहाऐंशी नव्वद टक्क्याचे मार्क पडते ती मराठ्याची पोरं, त्यासनी तुम्ही नोकरीला घेणार असाल आणि ते आरक्षण दिले त्यांची पोरं लगेच नेऊन खुर्च्यावणी बसवत येता, तुम्ही ओबीसी त्या पदावर नाही. हे ध्यानात घ्या तुम्ही. यासाठी आरक्षण पाहिजे आपल्याला. मनोज दादा यासाठी भांडत होते, हे आठवणीत ठेवा मित्रांनो. रामकृष्ण हरी.
मराठी, मराठी, मराठी.